भागासाठी जीवनदायीनी ठरणाऱ्या म्हैसाळ योजनेचे पाणी अखेर आज दिनांक सहा डिसेंबर रोजी चालू करण्यात आले यामुळे पाणी टंचाईने त्रस्त असलेल्या भागाला मोठा दिलासा मिळालाय माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून ही योजना पुन्हा कार्यान्वित करण्यात आली पाण्याचा प्रवाहाचा शुभारंभ माळकरी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते पाणी सोडण्यात आले त्यामुळे पूर्व भागातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय मिरज पूर्व भागातील काही गावांमध्ये पाणी टंचाई जाणवू लागल्यामुळे स्थानिक पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर खाडे यांना निवेदनाद्वारे या समस्येची माहिती दिली होती योग्य वेळी पाणी आले तर शेती वाचेल या उद्देशाने त्यांनी तातडीने पाणी सोडण्याचं नियोजन केले यावेळी भारतीय जनता पक्षाचे भाजप मिरज पूर्व भागातील आरब बेडक लिंगणूर खटाव यांसह सर्व गावातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते म्हैसाळ योजनेचे पाणी सुरू झाल्याने आता परिसरातील शेती आणि नागरिकांना मोठा आधार मिळणार आहे यामुळे शेतकरी वर्गात समाधानाचं वातावरण आहे आज चालू वर्षाच चा, म्हैसाच चा आवर्तन हे चालू करण्यासाठी आम्ही सगळे इथं आहोत काही ठिकाणी ठराव काही ठिकाणी मागणी होते की आता पाणी कमी पडते पाणी सोडायला पाहिजे अशी एक तक्रार माझ्या कानावर आली होती पण आमचंही प्रत्येक वर्षाचं प्लॅन डिझाईन असतं आता पाच चार वेळा आमदार झालो होतं आपण एवढे पंचवीस वर्षीचा आमदार आहे पण शेतकऱ्यांना कुठल्या वेळी पाणी पाहिजे कुठल्या वेळी वे थांबलं पाहिजे कुठल्या वेळी चालू केलं पाहिजे ह्या माध्यमातून आम्ही अभ्यास केला आणि डिसेंबर इनपर्यंत तसं तसं पाणी जरुरी जानेवारीच पडते पण डिसेंबर इनपर्यंत जर आपण चालू केले आहे पंप तर ज्या वेळेला शेतकऱ्याला जरूर पडेल तोपर्यंत तो पाणी कॅनरमधून प्रेशरनं नाही त्याच्यावर त्या शेतापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था होते ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही मैशाच्या पहिल्या टप्प्यातून आम्ही पंप चालू केले दोन पंप चालू केले अधिकाऱ्यांनी सांगितलं की जसे जसे मागणी तसं आपण मारू इथं चोवीस फोम आपण चालू करू शकतो चोवीस पंप आपल्याला तयार होतं त्यामुळे पाण्याची कमतरता पडणार नाही पाणी आता कैणा वारणा आणि नदीत पाणी पण भरपूर आहे त्यामुळे पाण्याची येणार नाही आहे त्यामुळं शेतकऱ्यांच्या मागणी व्यतिरिक्त त्यांच्या सुविधा अगोदरच त्यांना देणं हे आमचं लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि ते आम्ही करण्याचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे आणि आज मागणी नाही आहे पण विरोधकांना पण आम्ही त्रास दिला नाही मोर्चे करा आंदोलन करा काय करा मग पाणी सोडा त्याच्या अगोदर पाणी सोडले त्यामुळं विरोधकांना आम्ही शांतता राखा व्यवस्थित करा आणि त्यांचंही स्वास्थ्य बघण्याची भूमिका आम्ही धरलेली आहे त्यामुळे उगाच आंदोलन करण्यात काय अर्थ नाही आहे पण त्यांना आम्ही मोका दिला नाही कारण मोका देऊन करण्यात काय आमच्या आम्हाला प्रोसिजर आहे त्या प्रोसिजर मध्ये अर्थ येणार नाही कारण हे माहीत शासन शेतकऱ्याच्या पाठीशी ठाम व्हा हे आम्ही दाखवून दिलं कालच राधाकृष्ण विखे पाटल्याशी मी बोललो साहेब म्हणले मी दुपारी सही केली आहे त्यामुळे उद्या तुम्ही बटन दाबान पाणी चालू करा त्यांनी आदेश दिले त्यामुळे आजच्या सहा तारखेला आम्ही हे आद आवर्तन चालू केलेलं आहे निश्चित या आवर्तनचा उपयोग सगळ्या जत असेल कोठ्याभात तासगाव असेल आणि आमचं मिरज असेल या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल अशी मला आशा वाटते निश्चितच पाणी भरपूर आहे पंप भरपूर आहेत त्यामुळे शेतकऱ्यांना चिंता करायची नाहीये आता पाणी आपल्या ना बांधाला पोचलेलं आहे आणि पोचेल त्यामुळे निर्मळ आनंदात राहून शेतीवाडी करून सगळं कुटुंब गाव आपलं सांभाळून व्यवस्थित आनंदात राहा एवढीच माझी विनंती आहे